नाही. गरम आहे. आता तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत सामील व्हायचंय. काय थंड आहे ना? पोवाडा बोलण्याच्या अगोदर थोडस बघा, इतिहासाच्या संबंधितच आहे हे सगळं, विषयाला धरूनच सगळं आहे, कारण इयत्ता चौथीचा इतिहास हा छत्रपतींचाच इतिहास आहे, बरोबर ना? तो काही एका तासिकेत संपणारा नाही. तर असं नाही म्हणजे जेव्हा स्त्रीवर अत्याचार करणारा रांझाच्या पाटाला पकडून आणलं, त्याचे हात पाय तोडून चौरंग केला, बरोबर? आपल्याला माहितच आहे ना? तर ही गोष्ट तुम्हाला माहित आहे का, जेव्हा दक्षिण दिग्विजयाकडे निघाले होते आणि कर्नाटक प्रांतात जाताना बेलवडीची गडी लागली, बरोबर? तुम्ही ऐकलंय, वाचलंय? मी सांगतो, वाचलेलं नाही ना? वाचनात गेलं नसेल तर सांगतो तो प्रसंग. पाटील सर, काय झालं माहितीये का, जेव्हा दक्षिण दिग्विजय मोहीम सुरू होती आणि महाराजांचा राज्याभिषेक झाला होता, महाराजांचं जे नाव रूप सगळा हिंदुस्थानभर आपल्या देशभरामध्ये झालं होतं, आणि मग ती बेलवडीची गडी काही पडत नव्हती, तो किल्ला काही पडत नव्हता. आणि मग या मोहिमेचं नेतृत्व कोण करत होते, तर महाराजांचे सख्खे मेहुणे सखुजीराव गायकवाड. महाराजांना आता काय तोंड दाखवायचं, एवढी हा एक किल्ला हा हा पडत नाही, आपल्यात येत नाही, स्वराज्यात सामील होत नाही, आता काय करायचं? शेवटी चुरशीची लढा चुरशीचा लढा दिला आणि तो किल्ला ताब्यात आला. तरी सुद्धा किल्लेदार मरण पावल्यानंतर त्याची बायको होती, त्या बायकोनं निकरानं लढा दिला. आता एका बाईकडून आपल्याला एवढा संघर्ष करावा लागतोय हे बघून सखुजीराव गायकवाड आणखी त्वेषानं लढाई केली आणि शेवटी तो किल्ला स्वराज्यात सामील. आणि एक गोष्ट चुकली, महाराजांनी नियम घालून दिले होते, स्त्रीच्या केसाला सुद्धा हात लावायचा नाही, तर त्या किल्लेदाराच्या बायकोला साखरघाटात आणली. तिथंच पहिली चूक झाली सखुजीरावांची. आणि किल्ला ताब्यात घेतला म्हटल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता महाराज आपल्याला बक्षीस खैरात करतील. ती स्त्री दरबारात आणलं गेलं आणि त्या महाराजांनी विचारलं, तुम्ही स्वराज्यात यायला का नकार दिला? स्वराज्य निर्माण झालंय, तिथं कोणत्याही स्त्रीला आता घाबरायची गरज नाही, शेतकऱ्याला घाबरायची गरज नाही, मुलाबाळांना घाबरायची गरज नाही. तर तिने सांगितलं, कसलं स्वराज्य तुम्ही सांगताय हो?
स्वराज्य कसलं सांगताय? महाराजांना प्रश्न पडला, एखादी बाई आपल्याला असं म्हणजे सगळीकडं महाराजांचा जय जयकार चाललेला असतोय आणि ह्या स्त्रीकडून मात्र असं अनपेक्षित उत्तर कसं काय? आणि मग त्या स्त्रीनं सांगितलं, किल्ला पडलेला असताना तुमच्या नेतृत्व करणाऱ्या ह्या सरदारानं माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. आता ही गोष्ट ऐकल्यानंतर महाराज अंगाचा थरकाप उडाला. महाराज उठून उभा राहिले आणि तात्काळ सखुजीरावांना दरबारात बोलावण्याची आज्ञा केली. सखुजीराव दरबारात आले. घडलेला प्रसंग त्यांना माहीत नव्हता. त्यांना वाटलं आता आपल्याकडं बक्षिसांची खैरात होईल, किल्ला पडला एवढा मोठा. आणि त्यांना जाब विचारण्यात आला की ही अशी अशी घटना घडलेली आहे, ती तुम्हाला मान्य आहे? त्यांना वाटलं आपण मेहुणे सख्खे, महाराणी सकवारबाई यांचा सख्खा भाऊ सखुजीराव गायकवाड म्हणजे म्हणजे महाराजांचे सख्खे मेहुणे. त्यांना वाटलं महाराज आपल्याला सूट देतील. हे उदाहरण का सांगतोय की महाराजांनी रांझ्याच्या पाटलाचे हातपाय तोडले. न्याय सर्वांना समान, सारखा न्याय. आणि मग गोष्ट मान्य केल्याबरोबर महाराजांनी तात्काळ आदेश सोडले. ज्या डोळ्यांनी तुम्ही स्त्रीकडे वाईट नजरेने बघितलंय त्या स्त्रीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय, तात्काळ यांचे डोळे तप्त सळईंनी बाजूला करा. आदेशाची अंमलबजावणी झाली. सखुजीराव गायकवाड म्हणजे साधी गोष्ट नव्हती. सकवारबाईंचे सख्खे भाऊ होते, महाराजांचे सख्खे मेहुणे होते, तरी सुद्धा त्यांचे डोळे काढण्यात आले आणि त्यांना कोठडीत कायमचं ठेवण्यात आलं. सांगण्याचं तात्पर्य तात्पर्य काय आहे की महाराजांनी घालून दिलेला आदर्श आहे, त्यांनी जसं आचरण केलंय तसंच आपल्या सोबत असणाऱ्या आपल्या भगिनी यांचं रक्षण करणं किंवा आपण एकमेकांसोबत से प्रेमाचं किंवा महाराजांनी दिलेल्या आदर्शाप्रमाणे चालणं ही आपली काळाची गरज आहे. बघा, इतिहासाचं मला असं थोडंसं वेड आहे म्हणून मी हे नेहमी सांगतो. कारण माझा जन्म झाला ज्या ठिकाणी, इकडं विशाळगड पस्तीस किलोमीटरवर, इकडं पन्हाळगड एक तीस पस्तीस गड, आणि मी दोन अडीच वर्ष जिथं राहिलो तो सामानगडाच्या पायथ्याशी. आता सामानगडाच्या पायथ्याशी सामानगड येथील नेसरीच्या खिंडीतील जो रणसंग्राम झाला तो आपल्या सगळ्यांना माहीत आहे. बहलोल खान पठाणानं वेढा दिला होता आणि तो प्रसंग विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांनी आपल्या शब्दामध्ये अतिशय सुरेख शब्दामध्ये मांडलेला आहे. तो आपण आता त्यांनी जसं जास्त काही न सांगता त्यांनी ज्या शब्दात मांडलेला आहे तोच आपण सादर करणार आहोत.
बघा, सगळेजण रेडी आहेत का जरा? आता महाराजांचा पोवाडा बोलायचा आहे म्हणजे स्फूर्ती पाहिजे, बरोबर ना? आणि ते अचानक येते, सांगायची गरज नाही. महाराजांचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की म्हणल्यानंतर जे हे हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाच्या नसा नसामध्ये ते भिनलेलं आहे.
जय.
तर सर आता करता
चालू आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, करतो मी, ते टेन्शन नका घेऊ.
इथून पुढे करा. महाराष्ट्राचा इतिहास हा कुणी लुंग्या सुंग्याने किंवा ऐऱ्या गैऱ्याने लिहिलेला नाही, तर तो लिहिलाय घोड्यांच्या टापानी, तलवारींच्या टोकानी, मावळ्यांच्या हाकानी आणि तोफांच्या कडकडाटानी. आणि हे सांगायला आणि हे सांगायला महाराष्ट्राचा दगड आणि दगड साक्षी आहे. सह्याद्रीच्या कडे कपारी बोलू लागतील तर आपल्या एक एक वीराची शौर्यगाथा निक्षून सांगतील. सरनोबत प्रतापराव गुजर, शिवरायांचे माणिसर सेनापती, स्वराज्यावर सतत चालून येणाऱ्या बहलोल खानाला हातचा सोडून दिला म्हणून शिवराय त्यांच्यावर रागावले होते. त्या गनिमास पकडल्याशिवाय आम्हाला रायगडावर तोंड दाखवू नका असं शिवराय रागाने बोलून गेले. शिवरायांना तोंड दाखवायचं नाही, मग जगायचं तरी कशासाठी? सरनोबत प्रतापराव गुजर यांनी निश्चय केला, काहीही करून बहलोल खान पठाणाला मारायचं. प्रसंगी मारता मारता मरावं लागलं तरी चालेल. त्यांनी आपल्या सहा मानी मावळ्यांना सोबत घेतलं. नेसरीच्या काळ रात्रीच्या खिंडीतून सात घोडे दौडू लागले, शत्रूंच्या ताफ्यामध्ये शिरले. घनघोर लढाई झाली, पण पन्नास हजाराच्या फौजेसमोर आपल्या सात मावळ्यांचे, सात सरदारांचे धारातीर्थी पडले ते सात सरदार. आणि त्यांचं जे शौर्य आहे ते सात सरदारांनी पन्नास हजाराच्या फौजेत घुसून काय पराक्रम केला ते आपण आता या गीतामधून बघणार आहे, या पवाड्यामधून बघणार आहे. सॉरी, बघा, मी बोलल्यानंतर तुम्ही फक्त एवढं बोलायचंय म्हणजे मला पण श्वास घ्यायला येतो. वेडात मराठे वीर दौडले सात, दोन वेळा बोलायचं.
ते नंतर करतो.
म्यानातून उसळे तलवारीची पात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात
मराठे वीर दौडले सात, वेळात मराठे वीर दौडले सात.
ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेले, रिकिबीत टाकले पाय पेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात उसळले धुळीचे मेघ सात निमिषात.
वेळात मराठे वीर दौडले सात, वेळात मराठे वीर दौडले सात.
आश्चर्य मुग्ध टाकून मागुती सेना, अपमान बुजवण्या सात अर्पुनी माना, छावनीत शिरले थेट भेट गनिमाना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात.
वीर दौडले सात,
खालूनी आगवर आग आग बाजूनी, समशेर उसळली सहस्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीवते मानी, अद्याप विरानी कुणी वाऱ्यावर गात, अद्याप विरानी कुणी वाऱ्यावर गात.
वेळात मराठे वीर दौडले सात, वेळात मराठे वीर दौडले सात.
दगडावर दिसतील अजून तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजूनी रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजूनी मेघ मातीचा, अद्याप विरानी कुणी वाऱ्यावर गात, अद्याप विरानी कुणी वाऱ्यावर गात.
वेळात मराठे वीर दौडले सात, वेळात मराठे वीर दौडले सात.
धन्यवाद. मला हे का सांगावं असं वाटलं, कारण प्रत्येकाने मगाशी अध्ययन निष्पत्ती किंवा ध्येय ठरवताना इतिहासाचं कुणीच घेतलं नाही, कारण घ्यायला पाहिजे होतं. मी बघितलं प्रत्येक जण सांगतो भाषा भाषा, इथलं पण भाषा भाषा, कारण आपला हा इतिहास हा पुस्तकात मांडण्या एवढ्याशा पुस्तकात मांडण्या मांडण्या एवढा किंवा त्या अध्ययन निष्पत्तीत मांडण्या एवढा नक्कीच नाही. आपण प्रत्येक अशा महाराष्ट्रातील कोणत्याही गड किल्ल्यावर गेलो तर आपल्याला एक स्फुरण चढतं. बघा, महाराष्ट्रातील गड किल्ल्यांची अशी अवस्था का झाली हो? रायगडावर गेलो तर आपल्याला एक दुःख होतं की उत्तरेकडचे एवढे गड सगळे व्यवस्थित आहेत, हा महाराष्ट्र उत्तरेकडच्या बादशासमोर कधीही झुकला नाही, मोडेल पण नाही. छत्रपतींनी आपल्याला स्वाभिमानानं जगायला शिकवलंय. आया बहिणींची अब्रू लुटणाऱ्या सर्व चारी पातशाहींना संघर्ष करून त्यांच्या विरुद्ध त्यांना सळो की पळो करून सोडलेलं आहे. म्हणून आज आपल्या या आया बहिणी अतिशय स्वाभिमानानं आणि आनंदानं या महाराष्ट्रात जगत आहे, कारण ते छत्रपतींचं ऋण त्या शब्दात फिटणं हे शक्य नाही. म्हणून आपण सर्वांनी छत्रपतींचा जयघोष असं म्हणतात की या विश्वामध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत छत्रपतींचा जय जयकार हा होतच राहणार आहे, कारण त्यांचं कार्य ते एवढं जगा एवढं उत्तुंग आभाळा एवढं आहे. बरोबर? धन्यवाद. आता आपण आपल्या तासिकेचं जायचं.
पुन्हा एकदा अंगावर शहारा आणणाऱ्या पोवाड्यासाठी आपण धन्यवाद.
विशेष म्हणजे रुपेश पाटील सरांच्या संदर्भात सांगेन, जिल्ह्याला आत्ता जसे आपल्याला क्षमता दिल्या होत्या आणि विषय निवडायला दिला होता, सरांनी तिथे हा इतिहासच निवडला आणि संस्कृती, आपली भारतीय संस्कृतीवर आधारित त्यांनी शिवरायांचा पोवाडा अतिशय सुंदर, म्हणजे जिल्ह्यालाही अगदी वाडे तालुका तिथे गाजूनच आलेला आहे.
या सर्व ज्येष्ठ लोकांचा खरं तर प्रशांत सरामुळं मला ही संधी भेटली, कारण सोळा वर्षात शिक्षकांच्या पुढे जायचं म्हणलं ठाकरे सरांच्यामुळे, ठाकरे सर प्रशांत सर यांच्यामुळं, कारण थोडीशी भीती असतेच ना की आपण मुलांच्या समोर एवढं बोललोय. केंद्रामध्ये एक दहा पाच मिनिटं आपल्याला बोलायला दिले तर बोलतोय, कारण ओळखीचे असतात. आणि इथं मात्र वेगवेगळ्या ठिकाणी आपल्यापेक्षा ज्येष्ठ शिक्षक, अनुभवी शिक्षक, थोडेसे हुशार शिक्षक, आणि मग जिल्ह्याला आम्ही बघितलं की प्रतिप्रश्न म्हणजे झाला खालून की प्रशिक्षकांची कशी हे उघडायची. प्रशांत सर प्रशांत सर म्हणले काय होत नाही, सगळं व्यवस्थित, आपलीच लोक आहेत, समजून घेतील, फक्त आपण आताच्या तासिकेत नाही पुढच्या तासिकेत आपण त्याचं उत्तर देणार आहे, म्हणजे त्यांच्या कन्सेप्ट सगळ्या क्लिअर करणारच आहोत. असं कोणीही मनात शंका घेऊन आपण घरी जाणार नाही, कारण पुस्तक आहे सगळी, किंवा आम्ही सर्व चर्चा करायला बसतो त्यावेळी शंकांचं निरसन होते आणि तुमच्यापर्यंत ते येत आहे. चला तर हा विषय घेण्यात पाठीमागचा एवढाच उद्देश की.